राजे बाबा आला का नाही?
हे टाकून दिले काय ठेवलंस? हे मी बघितले ना, ते बघ. हे किती अर्ध ठेवून दिले बघ. हे बघा, हे ठेवायची गरज आहे की इकडे? हा, हे ठेवायची गरज आहे का? होय, टाक ते त्याच्यामध्ये टाक.
राहू दे ना, लय मोठं होईन ते.
नाही होत, टाक टाक.
तर आहे सगळ्यांना आता शुभ सकाळ. तर काय बोलू, शुभ दुपार व्हायला लागली म्हणा, तर दुपारच म्हणते. शुभ दुपार सगळ्यांना. आणि अभी चलो मेरी इधर चढ़ी है भाई चिकन की वो काय भाजी करणं. सब मेरे भाई बहन म्हणते, संगीताताई चुलीवरचा बेत दाखव, संगीताताई चुलीवरचा बेत दाखव. मग काय, मेरा दिमाग में तो भाई गुल्लीच, आपलं गुल्लीच मध्ये वो ऐसा वो चा भी ऐसे फिट हुई ना, तो फिर मैं क्या दना दना उठी. आणि मग काय, पुढचा बेत तुम्ही बघायचा आता काय करते आणि काय नाही. इधर मैंने चिकन डाला है धोकर, मस्तपैकी खसा खसा धोया है चार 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 पाच पाण्यानी आणि टाका है फोडणी को. आणि मस्तपैकी इधर आता मूग घेतलेत, मूग भाजून धुवून शिजू घातले. तर उस पे मैंने मसाला लिया है, हरी मिर्ची, लहसुन, थोड़ी कोथिंबीर, थोड़ा धनिया आणि अदरक घ्या है आणि टमाटर भी टाका है मैंने वो मेदगे में. हाँ, ये शिज के लिया है मैंने मूग. देखो भाई, अभी क्या फिर दन फटस है. फिर चलो फिर अभी चूल्हा अपन पेटेंगे आणि करेंगे दन दन. तर मस्तपैकी आता आपल्या वेळेस चाललंय तिकडं भाकरी छानपैकी बाजरीच्या भाकरी, मटणाचं कोड्यास. लय दिवस झालं बेत नव्हता केला ना भावना बहीण. सगळेजण म्हणत होते, संगीता ताई लय दिवस झालं बाजरीच्या भाकरी मटणाचा रस्सा केला नाही, मग आज केला. या सगळेजण खायला. म्हणता हो, जस काय अशी बोलायला आली की जस काय आम्ही आलो तर लगेच खाऊ घाली. मग काय म्हण बघताय तुम्ही? तर आमच्या तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिण, गावाकडच्या भाकरी कशा असं रफाडची रफाड राहते, तर एकच खाय आणि तिकडंच जाय, अशी एक गोष्ट आहे म्हणे बघा. तर मग म्हणलं चला आता आज आहे ना छानपैकी आहे ना दाजी लागली भूक, कारण की आज काय रात्र म्हणजे रात्रीचं काही शिळं नव्हतं बरं का. रात्रीचं शिळं असलं ना तर मग खातोच बरं का. पण काय झालंय माहिती आहे का, काहीच नाही बघा रात्रीचं शिळं. पार्सल ते आपण किती कपन आणा हॉटेलचं, आहे का त्याला बरकत आहे का भांडण बहिणो, आहे का सांगा तुम्ही? होय. आणि आपलं घरचं मस्त कणखरून भरभरीत होत आहे, जरासं का करणं होय तर ते पुरत आहे. बाहेरच्या याला काय पण 300 रुपयाची भाजी आणली होती रात्री, याची वांग्याची आणली होती बरं का, मटणाची नव्हती आणली. तुम्ही आता सांगितलं तुम्ही सारखं मटण खातात आणि डबल म्हणतात रक्त कमी झाले, रक्त कमी झाले. हो, मला कमेंट पण आल्या तर भरपूर की संगीता तुम्ही तर रोज मटण खाताय मग रक्त कसं काय कमी झाले. रक्त टेन्शनने जळालंय. मग खरी गोष्ट सांगते, टेन्शन घेऊ घेऊ टेन्शन का चांगली का गोष्ट आहे का ही? टेन्शन लय काय काय बिमाऱ्या लागतात माणसाला, आहे की नाही? ते टेन्शनने मला एवढं दुखणं वाढले भावना बहिण, बाकी दुसरं काय नाही बरं का. आणि वांग्याची भाजी आणली होती रात्री, वांग्याची आणि पनीरची. तर मा एवढं एवढं एक एक प्लेट काय व मा, मला तर कमालच वाटली. आणि बघा आज आपण आपल्या घरीच बनवा, 100 रुपयाचं मटण आणा, त्याला 100 रुपयाचा माल मसाला लागेल, 200 रुपये जरा भुगणं भरून होत आहे बदा बदा. तर 2 वेळेस खात आहे माणूस, खात आहे का नाही? खरी गोष्ट सांगा होय. त्याच्यामुळे आहे ना मी ह्या लफड्यात पडत नाही. मी महिन्यातून आहे ना एक खांदभर आणत असते, महिन्यातून एक खांदभर. पहिलं लय आणायचे मी, पण नंतर सोडून दिलं. मला काय कामाचं नाही हे म्हणलं, नुसतं घेण्या देण्याचं पानचट ती हे भाजी आणि चव्हाण धावाचं नुसती त्याच्यावर तर्री भाज. तर आता मस्त तव्यावरच भाजली बरं का भावना बहिण. भाकर कशी झाली आहे नक्की सांगा मस्त पैकी, आहे का नाही मस्त पैकी? तर मस्त पैकी या बाजरीची भाकर करायला आहे का खायला. आणि हो, लाईक फॉलो करायला विसरू नका. आपलं फेसबुकचं अकाउंट आहे संगीता संगीता गायकवाड ब्लॉग, हा, आणि इन्स्टाचा आहे संगीता अंकुश, आपलं सॉरी संगीता गायकवाड 17. फेसबुकचा आहे संगीता गायकवाड ब्लॉग आणि याचं आपलं सॉरी इन्स्टाचा आहे संगीता गायकवाड 17. तर नक्की म्हणजे नक्की जाऊन फॉलो करा. आणि कसं आहे तुम्ही म्हणता संगीता तुम्ही पहिलं चांगला व्हिडिओ टाकला तर लय जण मला कमेंट करतात, पण इथं कसं आहे खऱ्याची दुनिया नाही बघा. आपण किती क मेहनत करा, आपण किती क पण हे करा, खोट्याचा जमाना आहे सगळा. त्याच्यामुळे मग काय सांगत होता होय, इथं लोक भांडणं पडतात. करू काय मग भांडणं बाय? तुम्हाला काय वाटतंय कमेंट टाका मला, भांडणं करू सांगा बा तुम्ही सांगित असलात तर करते. Oh my God, टाका मग एक एक कमेंट. मसाला भाजलाय मस्त पैकी आणि आता आपण टाकत आहोत चिकन.
राजे बाबा असा आला का नाही?
हे टाकून दे, काय ठेवलंस? हे मी बघितले ना, हे बघ, हे किती अर्ध ठेवून दिले बरं का, हे बघा. हे ठेवायची गरज आहे की इकडे? हा, हे ठेवायची गरज आहे का? होय, टाक ते त्याच्यामध्ये टाक.
राव दे ना, लय मोठं होईन ते.
नाही होत, टाक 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 मग इकडे.
अहो लय मोठं होईन ना, ऐका तुम्ही, वाया ते वर जाईन भुगण्याच्या वर, कुकरच्या वर जाईन, ऐका तुम्ही.
तरी त्याच्यामुळे तरी म्हणतो मी कसं काय कमी होतंय. मग आधी का टाकलं तिनं आता आणि अर्धा भगण्या चिटकून ठेवले तिनं, असं भगण्या चिटकून ठेवले तिनं. लोचम लावलं काय भगण्याला तो? हा, मला तर तेच वाटतं, लोचम लावलं वाटते. पहा ना काय जजमेंट आहे पण. हा, माझ्या टाकलं बरं तिनं असं मी मागून बघतोय आणि हे बघा किती झाली.
मटण चिटकत असतंय का काय कुठं लोचिंग बघला, आणा इकडं
वा रे वा, ते टाकून दिलं लवकर.
आणि खायचंय मला.
कशी चोट्टी धरली आता. ए हे तरी मला भगण्याला कसं काय चिटकत आहे ते? हा, हे मोठं इकडे भगणं भरतं इकडे, हे भगणं. हा, टाकून दिलं लवकर. हा, मी आता आलो.
हे माझ्या माझ्या याने लय कदर दिलाय भावंड बहिणी. काय कितीच होते पण हे दाजी आहे ना, माहित नाही तुम्हाला. तिथं लोक खोटं बोलून पैसे कमवायला लागले आणि आपण खरं बोलून शिव्या खाऊन गेलात लोकांच्या. हे हे बघा, कलयुग याला म्हणते. कलयुग कशाला म्हणते तर याला म्हणते. खोटं बोलून सही ना लोक पैसा कमवायले आणि आम्ही खरं बोलून सही ना शिव्या खायलो. अशी गोष्ट आहे बघा, काय सांगू तुम्हाला, लोक लयच बाबा. पण मी म्हणते काय खुदली बुदली करायची होय? हा, किती चिला खुदली बुदली, किती चिला टाइम आहे ह्या फेस काटीला फुकण गांडीला, किती या फुकणीला टाइम आहे सांगा बरं. इथं जाती तिथं जाती, पूर्ण व्हिडिओ नाही बघितला, पूर्ण व्हिडिओ बघूस तरीच आहे आता. मग म्हणले असते मग तुम्ही माझा काय भारी झाले राव, मेदग यालाच म्हणते. तर मस्तच पैकी आज आपण केलेला आहे मेदग.
आहा, याला म्हणतात मेद ग. बघा, जान जान चाम चाम छाम छाम आहे का नाही? मस्तच हिरव्या मसाल्यातलं. आहा. काय करा बाई, काय खरं नाही रे देवा देवा पांडुरंगा परमेश्वरा इठ्ठला.
कबुतरा पाणी टाकायचं. कबुतरा पाणी टाकायचं, पाणी. कबुतरा पाणी टाकायचं. ते मग त्या डुकरांनी पाडे ना खाली.
हवे में घुमा हवे कुछ खरा नाही. तर झालेलं आहे आपलं मस्तपैकी. आता याच्यावर झाकण होते. मग झालं एवढं.